Rule of law अर्थात कायद्याचे नियम. कायद्याचे नियम याबाबत डायसीच्या विचारांचे परीक्षण करा, अर्थात डायसीचा सिद्धांत यावर मित्रांनो आपण चर्चात्मक त्या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. प्रमुख मुद्दे अर्थात प्रस्तावना, कायद्याचे नियम, डायसीचा सिद्धांत, Rule of law, Dicey's theory. 3. डायसीचे सिद्धांतावर टीका, Objection of Dicey rule of law. चौथा, प्रशासकीय कायदा आणि 5, भारतामधील न्यायालयीन निर्णय. प्रस्तावनेपासून सुरुवात करूया. Rule of law या प्रकरणामध्ये युरोपमध्ये 150 वर्षापूर्वी कायद्याची स्वतंत्र शाखा आणि शैक्षणिक क्षेत्रात प्रशासकीय कायदा विशेषतः गेली काही दशके होता. अमेरिकेमध्ये आणि विधिविश्वात प्रशासकीय कायदा हा अभ्यासासाठी सन्माननीय क्षेत्र म्हणून त्या ठिकाणी पाहिले होते. त्याचे मुख्य कारण असे होते की प्रशासकीय कार्यपद्धतीवर जनतेचा विश्वास नसल्याने स्वतंत्र अस्तित्वाला मान्यता नव्हती. इंग्लंडमध्ये प्रशासकीय कायद्याबाबत जनतेने संपाचे शस्त्र उगारले होते, कारण डायसीच्या कायद्याचे नियम याबाबतचे विचार होते. कायद्याचे नियम याची उत्पत्ती ही फ्रेंच शब्द समूहापासून झालेली आहे. फ्रेंच भाषेमध्ये ला प्रिन्सिपल डे लिगलाइट तर इंग्रजीमध्ये the principle of legality. याचा संदर्भ कायद्यामध्ये तत्वावर आधारित शासनावर होता, व्यक्तीवर नव्हे या अर्थाने विचार केल्यास ला प्रिन्सिपल डी लेजिलाइट ने जुलमी अधिकार शक्तीला विरोध केला. कायद्याचे नियम ही संकल्पना अतिशय जुनी आहे. एडवर्ड कोक हा या संकल्पनेचा संस्थापक होता. त्याच्या मते राजाने कायदा आणि परमेश्वर याचे प्रभुत्वाखाली असले पाहिजे आणि सबब कायद्याचे प्रभुत्व हे अधिकाऱ्याच्या खोट्या देखाव्यापेक्षा सर्वश्रेष्ठ आहे. भारतामध्ये कायद्याचे नियम यांचा उल्लेख उपनिषदांमध्ये आढळतो. कायदा हा राजांचा राजा असे उपनिषद सांगते. Law is the king of kings. कायदा हा राजांपेक्षा अतिशय शक्तिमान आणि ताठर अर्थात कणखर आहे. कायद्यापेक्षा काहीही श्रेष्ठ नाही. कायद्याचे अधिकार शक्तीने दुर्बलांना शक्तिमानावर विजय मिळवता येईल आणि न्यायाचा विजय होईल, अशा रीतीने राजसत्ताकामध्ये कायद्याची संकल्पना ही सत्ताधीशांच्या निर्णय शक्तीवर नियंत्रण ठेवणे यासाठी विकसित झाली आहे. लोकशाहीमध्ये ही संकल्पना वेगळ्या दृष्टिकोनातून बघितली जाते. ज्यांच्या हाती सार्वजनिक अधिकार शक्ती आहे त्यांनी सार्वजनिकरित्या अधिकार शक्तीचा कायदेशीर वापर केला पाहिजे आणि असा वापर वैध, व्हॅलिड असला पाहिजे. प्रो डायसी यांनी ही संकल्पना ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये व्याख्यान देताना विकसित केली. डायसी हा स्वतंत्र प्रवृत्तीचा होता. प्रोफेसर डायसीच्या मते जेथे विवेकबुद्धी, तारतम्य बुद्धी असते तिथे हुकुमशाहीला वाव असतो. या अध्यायात आपण कायद्याचे नियम आणि याबाबत सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. अर्थात क्रमांक 2, कायद्याचे नियम आणि डायसीचा सिद्धांत, Rule of law, Dicey's theory. काय म्हणतात डायसी? प्रोफेसर डायसी यांनी कायद्याचे नियम हा सिद्धांत 1885मध्ये विकसित केला. डायसी याच्या मते कायद्याचे नियम हे इंग्लिश लीगल सिस्टीमची मूलभूत तत्वे आहेत. प्रोफेसर डायसीच्या मते कायद्याचे नियम तीन एकमेकांतर्गत संकल्पना आहेत. त्या कुठल्या संकल्पना? तर त्या तीन संकल्पना त्यांनी सांगितल्यात. एक, कायद्याची सर्वश्रेष्ठता अर्थात the supremacy of law. दोन, कायद्यासमोर समानता, इक्विलिटी बिफोर the law. आणि तीन, कायदेशीर चैतन्याचे वर्चस्व, Predominance of the legal spirit. त्याच्यातली पहिली जी कायद्याची सर्वश्रेष्ठता आहे त्याच्यावर आपण चर्चा करूया. एक म्हणजे ज्या डायसीचा सिद्धांत ज्या तीन तत्वावर आधारित आहे त्या तिन्हीपैकी पहिलं तत्व कायद्याचे नियम याच्या कायद्याचे सर्वश्रेष्ठता हे प्रथम तत्व आहे. कायद्याची सर्वश्रेष्ठता ही जुलमाकडे आणि सार्वभौमाच्या विशेष हक्काकडे दुर्लक्षित करते. डायसीचे ठाम मत असे आहे की प्रशासकीय अधिकाऱ्याला जर विवेकबुद्धीने निर्णय देण्याचे अधिकार दिले तर कायदेशीर स्वातंत्र्य धोक्यात येईल. त्याच्या मते इंग्रज हा कायद्याने नियमाला बांधील असतो आणि फक्त कायद्यानेच बांधील असतो. इंग्रज व्यक्ती फक्त कायद्याचे उल्लंघन केले तर शिक्षा प्राप्त असतो. डायसी याच्या मते जेथे तारतम्य वापरण्याचे अधिकार असतात तेथे गुलामाला जागा असते, अर्थात जुलमाला. आणि प्रजासत्ताकमध्ये शासनाच्या तारतम्य वापरण्याचा अधिकार हा अविभाज्य घटक असेल तेथे कायदेशीर स्वातंत्र्य सुरक्षित असेल.
क्रमांक 2, कायद्यासमोर समानता. डायसीच्या मते कायद्यासमोर समानता म्हणजे सर्व वर्गातील जनतेला, व्यक्तीला सामान्य न्यायालयामध्ये समान कायद्यानुसार निर्णय दिले पाहिजेत. वेगळ्या अर्थाने न्यायालयासमोर सर्व व्यक्ती समान असल्या पाहिजेत. याचा अर्थ श्रीमंत, गरीब, पुरुष, स्त्री असा भेद करता कामा नये. कोणत्याही कारणास्तव विशिष्ट वर्गासाठी विशेष न्यायालय अथवा प्राधिकरणे स्थापन करता कामा नये. डायसीच्या मते पंतप्रधानापासून पोलीस हवालदारापर्यंत सर्वांची जबाबदारी समान असली पाहिजे. या संकल्पनेतून डायसी यांनी फ्रेंच पद्धतीवर टीका केली. फ्रेंच पद्धत जी droit administratif or administrative law किंवा मराठीमध्ये प्रशासकीय कायद्यावर टीका करताना डायसी यांनी स्पष्ट केले की फ्रेंच पद्धत ही दुहेरी पद्धत आहे. फ्रान्समध्ये सरकारी अधिकारी आणि नागरिक यांच्यासाठी विशेष न्यायालयाची स्थापना केली आहे. म्हणजे समानतेला नकार असा निष्कर्ष डायसीने काढला, कारण नागरिक हे सामान्य न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रापासून वंचित राहिले. डायसीच्या मते खाजगी व्यक्ती असो किंवा सरकारी असो, प्रत्येकाला समान कायदा हवा आणि समान न्यायालय हवी, जेथे त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. आणि तिसरा महत्त्वाचा डायसीच्या सिद्धांतापैकी कायदेशीर वृत्तीचे वर्चस्व. अर्थात डायसीच्या मते न्यायालयाने ही नागरिकांच्या स्वातंत्र्यासाठी हमी देणारी आणि संरक्षक असली पाहिजे. त्याच्या मते कागदोपत्री हमी देणाऱ्या जाहीरनाम्यापेक्षा न्यायालय नागरिकांचे विशेष काळजी घेतात. डायसीचा ब्रिटिश राज्यघटनेबाबत दृष्टिकोन पुढीलप्रमाणे होता. इंग्लंडची राज्यघटना ही अलिखित राज्यघटना असून न्यायाधीशांनी तयार केलेली राज्यघटना आहे. अर्थात राज्यघटनेचे हे स्रोत नसून न्यायिक स्पष्ट मताचा निकाल आहे. डायसी याने याकडे देखील लक्ष वेधले की बऱ्याचशा देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, अटकेपासून स्वातंत्र्य इत्यादी राज्यघटनेमध्ये तरतुदी केलेली आहे, परंतु इंग्लंडमध्ये हे हक्क न्यायालयाकडून हमी दिली जाते. डायसीच्या सिद्धांतावर सुद्धा काही टीका झालेल्या आहेत. Objections on Dicey's rule of law. त्यातली पहिली टीका आहे, डायसीच्या कायद्याचे नियमाचा सिद्धांत हा सर्व प्रकारच्या जुलमी आणि तारतम्य बुद्धी वापरण्याच्या अधिकारांना विरोध करतो. म्हणजे डायसीच्या कायद्याच्या नियमाचा सिद्धांत हा तारतम्य बुद्धी वापरण्याचा अधिकार हा जुलमी अधिकाराच्या वर्गामध्ये समाविष्ट केलेला आहे. वेगळ्या अर्थाने तारतम्य बुद्धी, विवेकबुद्धी अधिकार आणि जुलमी अधिकार दोन्ही अधिकार सारखे असल्याचे डायसीच्या सिद्धांतातून ध्वनित होते. डायसीच्या कायद्याचे नियमाचा सिद्धांत हा इंग्लंड आणि फ्रान्समधील न्यायालयाच्या बाबतीत तुलना करतो. अशी तुलना करताना डायसीने फ्रान्समधील स्वतंत्र न्यायालयावर टीका केली आहे, ज्यामुळे नागरिकांना सामान्य न्यायालयाच्या न्याय मिळण्याच्या हक्कापासून वंचित केले आहे. वास्तविक फ्रान्समधील प्रशासकीय कायदा बाबतीत डायसीचा गैरसमज झाला आहे. फ्रान्समधील प्रशासकीय न्यायालय ही इंग्लंडमधील न्यायालयापेक्षा नागरिकांना जास्त संरक्षण देतात. डायसी याने न्यायाधीशांनी केलेल्या राज्यघटनेला वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिले आहे. 4. प्रशासकीय कायदा. फ्रान्समधील प्रशासकीय कायद्यामध्ये दोन न्यायालये प्रस्थापित केली होती. सामान्य न्यायालय ही नागरिकांमधील वादविवाद यावर निर्णय देण्यासाठी होती. तसेच प्रशासकीय न्यायालय ही शासन आणि नागरिक यामधील वादविवादावर निर्णय देण्यासाठी होती. या पद्धतीमध्ये दोन्ही न्यायालयांसाठी कायद्याचे दोन संच ठेवले होते. ही पद्धत 18व्या शतकात नेपोलियन याने अंमलात आणली. प्रशासकीय कायद्यांतर्गत शासकीय अधिकारी जास्तीत जास्त सुरक्षितता उपभोगत होते. फ्रान्समध्ये शासकीय अधिकारी आणि संस्था या स्थानिक न्यायालयाच्या कक्षेबाहेर होत्या. सबब डायसीच्या मते फ्रान्समध्ये कायद्याचा नियम असा नव्हता, कारण विशेष हक्क आणि अधिकार हे शासकीय अधिकारी भोगत होते, कारण ते स्थानिक न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येऊ शकत नाहीत. डायसीचे फ्रेंच कायद्याचे पद्धतीबाबत गैरसमज होते. जेव्हा डायसीने कायद्याच्या नियमाचा सिद्धांत मांडला, तेव्हा इंग्लंडमधील परिस्थितीबाबत त्याने नीट अशी दखल घेतली नाही, कारण इंग्लंडमध्ये देखील प्रशासकीय प्राधिकरणाचे स्वरूप देखील एकमेकांपेक्षा वेगळे होते. भारतामधील न्यायालयीन निर्णय. आपण काही केस पाहूया. केस लॉ फार महत्त्वाचे आहेत रेफरन्ससाठी. 5 केस लॉ आहेत. भारतामधील न्यायालयीन निर्णय. भारतामध्ये कायद्याचा नियम आणण्याकरिता न्यायालयाने जास्तीत जास्त लक्ष केंद्रित केले. त्याची उदाहरणे न्यायालयीन निकालातून दिसून येतात. पहिलं न्यायालयीन प्रकरण आहे शीला बरसे विरुद्ध महाराष्ट्र राज्य, 1983 SSC 96 AIR 1983 SC 378. तसेच वीणा सेठी विरुद्ध बिहार राज्य, 1982 2 SCC 583, AIR 1983 SC 339. या प्रकरणामध्ये न्यायालयाने पोलीस कस्टडीमधील महिलांच्या बाबतीमध्ये वाजवी वागणूक देण्यावर भर दिला. तसेच कैद्यांच्या संरक्षणाकरिता विशेषतः महिला कैद्यांच्या बाबतीमध्ये मार्गदर्शक तत्त्वे तयार करण्याचे निर्देश आहे.
दुसरं पुढचं न्यायालयीन प्रकरण आहे इंदिरा नेहरू गांधी विरुद्ध राज नारायण, 1975 SC 1 AIR 1975 SC 2299. हे न्यायालयीन प्रकरण पंतप्रधान इंदिरा नेहरू गांधी यांचे निवडणुकीच्या संदर्भात होते. या प्रकरणामध्ये न्यायमूर्ती बेग यांनी परीक्षण केले की सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र हे कोणतेही प्रकरण गुणवत्तेवर निकाल देणे आहे आणि कायद्याच्या नियमांचा भंग न करता राज्यघटनेच्या चौकटीत निकाल देणे आहे. पी संभामूर्ती, पुढचं एक न्यायालयीन प्रकरण आहे पी संभामूर्ती विरुद्ध आंध्र प्रदेश, 1987 1, SCC 362. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात असे मत व्यक्त केले की राज्यघटनेच्या अनुच्छेद 371 D(5) प्रोव्हिजो चे स्पष्टपणे कायद्याच्या नियमाचा भंग करत आहे, जे राज्यघटनेचा आवश्यक भाग आहे. पुढचं न्यायालयीन प्रकरण आहे ADM विरुद्ध शिवकांत शुक्ला, 1976 2, SCC 521 AIR SC 1207. हे न्यायालयीन प्रकरण प्रत्यक्षीकरण हिब्स कर्फ्यूज प्रकरण या नावाने ओळखले जाते. या प्रकरणामध्ये आणीबाणीमध्ये डांबून ठेवण्याच्या आदेशाला आव्हान दिले गेले. यासाठी कायद्याचा नियम याचे उल्लंघन होते असे निवेदन दिले गेले. कायद्याचा नियम हा राज्यघटनेचा मध्यवर्ती नियम असून राज्यघटनेच्या मूळ स्वरूप म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. अशा पद्धतीनं आपण या संपूर्ण प्रकरणामध्ये rule of law अर्थात कायद्याचे नियम कशा पद्धतीनं आहेत आणि त्यावर डायसीचा सिद्धांत काय सांगतो हे प्रकरण पाहिलं. आपल्याला कसं वाटलं नक्कीच कळवा. धन्यवाद.